नमस्कार मित्रांनो, माझ्या गाडीला व्हॅनिला आईस्क्रीम आवडत नाही. मित्रांनो, एखादी फालतू वाटणारी गोष्ट सुद्धा जगाला पुढे घेऊन जाऊ शकते. पिऑन्टिक या जनरल मोटरच्या शाखेला एक दिवशी एक तक्रार आली, माझ्या गाडीला व्हॅनिला आईस्क्रीम आवडत नाही. जनरल मोटर्सनं साहजिकच या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. काही दिवसांनी पुन्हा त्या व्यक्तीने हीच तक्रार केली. यावेळी जनरल मोटर्सनं त्याची चौकशी करायची ठरवले. त्याने त्या व्यक्तीला त्याची तक्रार व्यवस्थित सांगण्यास सांगितले. व्यक्तीने उत्तर दिले की तो, त्याची पत्नी, मुले जेवण केल्यानंतर आईस्क्रीम खायला जातात. रोज वेगवेगळे फ्लेवर घेतात, पण ज्या दिवशी ते व्हॅनिला फ्लेवर घेतात त्या दिवशी त्यांची गाडी सुरू होत नाही. जनरल मोटर्सनं असं होऊ शकतच नाही असा दावा केला आणि दुर्लक्ष केले. इतर लोकांनी आणि कंपन्यांनी सुद्धा त्या व्यक्तीची चेष्टा केली. काही दिवसांनी त्या व्यक्तीने परत हीच तक्रार केली. आता मात्र जनरल मोटर्स पुढे त्याची चौकशी करण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी आपला एक इंजिनियर त्या व्यक्तीकडे पाठवला. इंजिनियरने गाडी चेक केली. सगळे व्यवस्थित असल्यामुळे नाईलाजाने त्याला त्या व्यक्तीसोबत राहावे लागले. रात्री आईस्क्रीम खायला जाताना इंजिनियर पण सोबत गेला. आईस्क्रीम खाऊन सगळे घरी परत आले. दुसऱ्या दिवशी परत आईस्क्रीम खायला गेले. तक्रारदार व्यक्तीने व्हॅनिला आईस्क्रीम आणले आणि काय आश्चर्य, त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे गाडी सुरूच झाली नाही. इंजिनियरने परत संपूर्ण गाडी चेक केली, पण सगळं नीट होतं. शेवटी त्याने कंपनीला कळवले की व्यक्तीने सांगितलेली तक्रार खरी आहे. कंपनीने इंजिनियरला तिथेच राहून नीट लक्ष देण्यास सांगितले. त्याप्रमाणे इंजिनियरने प्रत्येक गोष्टीची पाहणी करायला सुरुवात केली. रोज त्या व्यक्तीबरोबर आईस्क्रीम खायला गेल्यावर काही दिवसांनंतर इंजिनियरच्या लक्षात आले की ती व्यक्ती जेव्हा बाकीचे फ्लेवर घेते तेव्हा त्याला गर्दीमुळे वेळ लागतो, पण व्हॅनिला फ्लेवरला जास्त मागणी असल्यामुळे त्यासाठी वेगळे काउंटर होते आणि सर्व्हिस पण तत्पर होती. त्यामुळे व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन तो लवकर येतो आणि नेमकी हीच गोष्ट इंजिनियरला पाहिजे होती. त्याने त्या गोष्टीवर खूप अभ्यास केला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की ती व्यक्ती जेव्हा बाकीचे फ्लेवर घेते तेव्हा त्याला याला वेळ लागतो, तोपर्यंत गाडीचे इंजिन थोडे गार होते आणि गाडी पुन्हा लगेच चालू होते. पण ती व्यक्ती जेव्हा व्हॅनिला फ्लेवर घेते तेव्हा तो लगेच परत येतो, त्यामुळे गाडीच्या इंजिनला गार होण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. त्यामुळे इंजिनमधल्या पेट्रोलचे इव्हॅपोरेशन होते आणि ते ब्लॉक होते व परत चालू होत नाही. आणि मग गाडीच्या इंजिनला गार करण्यासाठी लागणारे संशोधन सुरू झाले. जगातील अग्रमानांकित कंपनी मर्सिडीजने कार्ल बेन्झ व विलियम मेबॅकच्या मदतीने 1901 साली आपल्या मर्सिडीज 35 साठी पहिला रेडिएटर बसवला, जो आजही इंजिनचा अविभाज्य भाग आहे.
मित्रांनो, यातून आपण बोध काय घेऊ शकतो? एखादी फालतू वाटणारी गोष्ट सुद्धा जगाला किती पुढे घेऊन जाते यातून सिद्ध होते. मित्रांनो, ही कथा आपणास आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.